नमस्कार मंडळी, 15 ऑगस्टच्या दिवशी जो प्रकार घडला जिल्हा अधिकारी कार्यालयाबाहेर, तर त्याची शहर पोलीस स्टेशनने मला एफआयआरची कॉपी दिली नव्हती, जे माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले त्याची. तर माझ्या वकील साहेबांनी ऑनलाईन एफआयआरची कॉपी मला काढून दिली. तर त्या एफआयआरच्या कॉपीमध्ये मिलिंद सरकटे यानं माझ्यावर खोटे आरोप काय लावले ते पाहूया आता. तर पहिला खोटा आरोप होता का त्याच्या हातात असलेला भोंगा माझ्या डोक्यावर मारला आणि दुसरा खोटा आरोप होता माझ्या हातात असलेले दोन्ही मोबाईल त्याला फेकून मारले. हे खोटे आरोप मिलिंद सरकटे यांनी माझ्यावर लावले. तर मिलिंद सरकटेला माझा एवढा चॅलेंज आहे, हे तू जे खोटे आरोप लावले, तुला धक्काबुक्की वगैरे केली, हे सिद्ध करून दे तू मला. माझं एवढंच म्हणणं आहे तुला, समजलं का? मी इज्जत त्याच माणसाची करतो जो इज्जत करायच्या लायकीचा आहे. तू काहीच लायकीचा नाही, एवढं लक्षात ठेव. मी तुला डायरेक्ट सांगतो. हे जर सिद्ध केले तर मी मान्य करून घेईन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी माझ्या न्याय आणि हक्क मागासाठी तिथं बसलो होतो. हे संविधानात दिलेला अधिकार आहे मला, कलम 20, 19 नुसार मी माझ्या न्याय आणि हक्क मागासाठी तिथं बसलो होतो. तर तुनं जे खोटे आरोप लावले माझ्यावर, ते जर सिद्ध झाले तर मान्य करीन. आणि तुम्ही पोलीस कर्मचारी आहे, तुम्ही जनतेचे नोकर आहे. आम्ही टॅक्सेस भरतो तेव्हा तुमचा पगार होते. पहिली गोष्ट, तुम्ही जर जनतेची सेवा करू शकत नाही तर तुम्ही ना पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे. असे खोटे आरोप आजपर्यंत किती लोकांवर लावले असणार तुम्ही? मी तर फक्त आपला न्याय आणि हक्क मागासाठी बसलो होतो. ज्यांना समजत नाही, जे गरीब आहे, जे लाचार आहे बा, त्यांच्यावर तक्के तुम्ही खोटे आरोप लावून त्याची फसवणूक केलेली असन, असा मला आज विश्वास झाला या पोलीस प्रशासनावर. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, पोलीस कमिशनर, पोलीस महासंचालक माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सुद्धा इकडे लक्ष द्यावं या पोलीस प्रशासनाकडे, जे सर्वसामान्य नागरिकांना त्रास देऊन राहिले आहे, त्यांनी त्यांची आर्थिकरित्या पिळवणूक करून राहिले आहे, त्यांना मारहाण करून राहिले आहे. तर यांच्यावर कायदेशीररित्या गुन्हे दाखल झाले पाहिजे, कायदेशीररित्या कारवाई झाली पाहिजे, अशी मी या प्रशासनाला, या सरकारला हात जोडून नम्र विनंती करतो. आणि माझ्यावर जे खोटे आरोप लावले आहे, जे एफआयआर बनवलेली आहे, ते पुढील याच्यात मी तुम्हाला दाखवले आहे, तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता समोर. धन्यवाद.